हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आज आपण 32 साईजचं कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग बघणार आहोत. त्याच्यासाठी शोल्डर, मुंडा उंची आणि त्याचबरोबर आपल्याला संपूर्ण घडी वगैरे कसं टाकायचं आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. कटोरी परफेक्ट पद्धतीने कशी वाढवायची ते पण आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्हिडिओला लाईक नक्कीच करा, व्हिडिओ चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तुमच्याकडे न्यूजपेपर असेल तर न्यूजपेपर घ्या, न्यूजपेपर नसेल तर तुम्ही असा कार्डशीट पेपर घेऊ शकता, कार्डशीट पेपर नसेल तर न्यूजपेपर घेऊ शकता. कोणताही एक पेपर तुम्ही घ्यायचा आहे कटिंगसाठी. आणि या पद्धतीने आपल्याला इथं टाकायची आहे सगळ्यात पहिलं उंची. तर उंची तुम्ही पेपरवर आपण बॅक पार्ट फ्रंट पार्ट सोबत कटिंग करणार आहे, त्याच्यामुळे मी ओपन बाजूने इकडं कटिंगचं मार्किंग टाकतीये. तुम्ही कोणत्याही साईडनी टाकू शकता, ओपन बाजूने टाका किंवा बंद बाजूने टाका. इथं आपल्याला घ्यायची सगळ्यात पहिलं उंची, तर 32 साईज आहे. 32 साईजसाठी मी उंची इथं 13 इंच प्लस 1 इंच घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घ्यायची आहे. कुणाची 12.5 असू शकते, कुणाची 13.5 असू शकते, तर त्यानुसार उंचीमध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. मी इथं शोल्डर घेणार आहे 5 इंच. अशा पद्धतीने 5 इंच शोल्डर घेऊन आपल्याला मुंडा उंची घ्यायची 5.5 इंच. 5 इंच एकदा चेक करून घ्यायचं, सरळ लाईन इथं ओढून घ्यायची आपल्याला. इथं घ्यायचं आपल्याला घडीचं माप. 32 छाती आहे, 32 छातीचा चौथा भाग येतो 8 इंच. 8 इंचामध्ये आपल्याला घ्यायचा आहे शिलाई मार्जिन 1.5 इंच. आता हे पॉईंट आपल्याला घ्यायचे जोडून, सरळ लाईन खालच्या साईडला ओढून घ्यायची अशा पद्धतीने. इथून घ्यायचा आहे मोंढ्याचा शेप, तर याच्यासाठी आपल्याला इथं घ्यायचा आहे मधला सेंटर. सेंटर घेतल्यानंतर हा पॉइंट आपल्याला जी कर्व पट्टी आहे आपली ती इथं आपण याचा वापर करणार आहोत, नाहीतर तुम्ही हाताने पण ते करू शकतात. अशा पद्धतीने आपण ही पट्टी इथं लावून या पद्धतीने इथं छान असा मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हा आकार देऊन घेतल्यानंतर, अशा पद्धतीने आकार देऊन घेतल्यानंतर या साईडला जो खाली आपला राऊंड शेप आहे तो हलक्या हाताने आपल्याला या पद्धतीने डाऊन करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण बॅक पार्टचा मोंड्याचा आकार देऊन घेतला. इथे आपल्याला आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून घ्यायचंय. सरळ लाईन ओढून घ्यायची इथं. आता हा पॉइंट वरती जोडून घ्यायचा. इथून 1 इंच पॉइंट घ्यायचा. फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार आहे हा. तर या पद्धतीने पॉइंट मोजून घेतल्यावर ह्या पट्टीचा वापर करूनच आपण आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण फ्रंट पार्टचाही मोंढ्याचा आकार काढून घेतला. शोल्डर पट्टी तुम्हाला किती ठेवायची आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं ठेवायची आहे. मला ठेवायची आहे 2.5 इंच प्लस मी त्याच्यात घेणार अर्धा इंच. शोल्डर पट्टी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. इथून घ्यायचा आहे आपल्याला पुढचा गळा. पुढचा गळा आहे 6.5 इंच, शिवल्यानंतर होईल 6 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा हा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे बॉक्स काढून घेतला. आता इथून घ्यायचा आहे आपल्याला गळ्याचा आकार, पुढचा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथं गळा काढून घेतला. आता टाकायची आपल्याला योगपट्टी. तर मी 2 इंचावर योगपट्टीचं मार्किंग करणार आहे. सरळ लाईन ओढून घेऊ आपण इथं, हे पॉइंट जोडून घेऊ. जोडून घेतल्यानंतर इथून 0.75 इंचानी शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने शेप देऊन घेतला आपण. आता इथं टाकायची आपल्याला कटोरी. तर 32 साईजला कटोरी येते 5 इंचाची. 5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. इथून टेप फोल्ड केला की आपली इथं बरोबर आपलं जे काही छातीचं माप आहे, कटोरीचं माप आहे ते व्यवस्थित इथं निघतं. तर त्याच्यानंतर आपण इथून जो फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार आहे तिथून घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच किंवा 2.25 इंच तुम्ही घेऊ शकता. मी घेते 2.25 इंच. 2 ते 3 याच्यामध्ये तुम्ही इथलं अंतर हे घेऊ शकता. 2 ते 3 याच्यामध्ये हा पॉईंट तुम्हाला कुठंही तुम्ही देऊन घेऊ शकता. इथून घ्यायचा 1.5 इंच. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे तिथं. अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण माप काढून घेतलं. आता याची कटिंग करून घेऊ आपण. त्याच्यानंतर कटोरी कशी वाढवायची ते पाहू.
अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. सगळ्यात पहिला बॅक पार्टचा मोंढ्याचा जो शेप आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपला बॅक पार्ट फ्रंट पार्ट सोबतच कटिंग झालेला आहे. तर आपण ही जी गळा रुंदी आहे तिला कट करून घेऊ. आता बॅक पार्ट आपण इथं वेगळा करून घ्यायचा आहे. हे बघा, हा बॅक पार्ट आपण साईडला ठेवू. या पद्धतीने आता एवढे ही पार्ट आपले फ्रंट पार्टचे वेगळे करून घेऊ. सगळ्यात पहिला जो मोंढ्याचा शेप आहे तो आपण इथं वेगळा करून घेऊ. आता इथं आपल्याला गळा कट करून घ्यायचा. आपण आता इथे योगपट्टी कट करून घेऊ. त्याच्यानंतर जी कटोरी आहे ती वेगळी करून घेऊ. आपण सगळे पार्ट जे आहेत ते वेगळे करून घेतले आहेत. तर जी योगपट्टी आहे ती आपल्याला 0.75 इंचानी खालून वाढवायची आहे. जर ही योगपट्टी वाढवली नाही तर आपला फ्रंट पार्ट जो आहे तो फिटिंग करताना कमी पडेल, त्यामुळे तुम्हाला इथं 0.75 इंचानी ही योगपट्टी वाढवून घ्यायची आहे. ही जी क्रॉसपट्टी आहे याच्यामध्ये काहीही करायचं नाहीये आहे, अशीच ठेवून आपल्याला ही कट करायची आहे. त्याच्यानंतर ही कटोरी आपल्याला वाढवायची आहे. कटोरी वाढवली, ही आपली मेन कटोरी नाहीये, तर मूळ कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवून घ्यायची असते. तर त्यासाठी आपण इथे एक वेगळा पेपर घ्यायचा. बघा, या पद्धतीने आपण वेगळ्या पेपरवरती जसाच्या तशी ही कटोरी काढून घ्यायची. अशा पद्धतीने काढून घेतल्यावर ही कटोरी आता आपल्या काहीही कामाची नाही. आता ह्या साईडने आपल्याला घ्यायचं आहे. बघा, 1.25 इंचावर पॉईंट टाकायचा आहे आपल्याला. आपली साईज आहे 32 इंच, तर मी दोन्हीही साईडने 1.25 इंच पॉईंट घेणार आहे. तर या पद्धतीने 1.25 इंच पॉईंट आपल्याला इथे घ्यायचा आहे दोन्ही पण साईडने. आता ह्या साईडने आपल्याला घ्यायचा आहे 0.25 इंच आणि इथं घ्यायचा आहे अर्धा इंच. अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे. 0.25 इंच अगदी आपल्याला 2 रेषा इतकंच हे पुढून गळा वाढवायचा आहे आणि जो गोल राऊंड शेप इथला आहे तो आपल्याला अर्धा इंच पॉईंट घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आता इथून हे पॉईंट आपण जोडून घेऊ.
बघा अशा पद्धतीने ही कटोरी आपण इथं जोडून घेतली. हा सुद्धा पॉइंट आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने जोडून घेतल्यानंतर आपल्याला इथला मधला सेंटर घ्यायचा आहे. ही कटोरी बघू शकता, हिचा आलेला आहे 8 इंच. 8 इंचाचा मधला सेंटर येतो 4 इंच. तर तुम्ही टेपमध्ये फोल्ड करून पण इथं करू शकता. इथून घ्यायचा 1.5 इंच. एका ताईची कमेंट अशी आली होती, कटोरीचं तुम्ही इथं ताई तुम्ही रेष मारली, मी इथं अशी एक रेष मारली होती. त्या ताईंची कमेंट अशी होती, ताई तुम्ही इथं खाली रेष मारली पण वरती नाही मारली. तर इथं असं असतं, संपूर्ण टक्स हा तुम्ही इथं या पद्धतीने टाकायचा आहे, जसं 3 इंचावर, 2.75 इंचावर अशा पद्धतीने हा टक्स टाकायचा आहे. तर मी इथं वरती ना बघा या पद्धतीने 1.5 इंच पॉईंट वाढून घेतला, 1.25 इंच घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने हा पॉईंट वाढून घेतल्यानंतर तो आपला उभा टक्स तयार होईल. तर तो उभा टक्स जो आहे तो मी सुरुवातीला ब्लाऊजच्या मापावरून कशा पद्धतीने कटोरीचा टक्स काढायचा तो मी सांगितलेला होता. ज्या वेळेस आपण फ्रंट पार्टचा हा पार्ट जॉईंट करतो, बघा या पद्धतीने आपली कटोरी असते, बरोबर, आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस. तर इथं जो आपला कटोरीचा टक्स पॉइंट असतो, कुणाचा 9 इंचावर येऊ शकतो, कुणाचा 9.5 इंचावर येऊ शकतो, बरोबर. बघा कुणाचा 10 इंचावर येऊ शकतो. जेवढा आपला कटोरीचा टक्स पॉइंट आहे तेवढा आपल्याला इथं टाकायचा असतो. त्यावेळेस हा कटोरीचा टक्स पॉइंट इथं निघत असतो. या पद्धतीने जर आपण कधी कटोरीचा टक्स पॉइंट घेतलेला नसतो त्यावेळेस आपला उभा टक्स हा 2.5 इंच किंवा 2.75 इंच एवढा असं असतो. कुणाचं उंचीनुसार कुणाचा 3 इंच सुद्धा कटोरीचा जो टक्स पॉइंट आहे हा जाऊ शकतो, कोणाचा 3.5 इंचावर सुद्धा जाऊ शकतो. जर तुम्हाला परफेक्ट कटोरीचा टक्स पॉइंट टाकायचा असेल तर मी तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने म्हणजे या पद्धतीने वरतून तर इथपर्यंत तुम्ही कटोरीचा टक्स पॉइंट हा टाकून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा परफेक्ट कटोरीचा टक्स पॉइंट हा निघून जातो. तर या पद्धतीने हे माप टाकावा लागतं. ही झाली आपली 32 साईजची कटोरी, बरोबर. आता आपण ही कटोरी जी आहे ना ती बाजूला करून घेऊ, म्हणजे हिला कट करून घेऊ. बघा या पद्धतीने. आता या पद्धतीने हिला कट करून घेते. ही कटोरी शिवल्यानंतर खूप सुंदर बसते.
बघा, अशा पद्धतीने बसल्यावरती आपण ही कटोरी या पद्धतीने इथे फोल्ड करायची. फोल्ड केल्यानंतर इथं आपला जो उभा टक्स आलेला आहे तिथून आडवा टक्स जो आहे तो 1.25 इंच घ्यायचा. म्हणजे हा झाला आपला आडवा टक्स. सरळ लाईन ह्या टक्सपर्यंत ओढायची. इथं ही कटोरी आपली तयार आहे. या पद्धतीने टक्स मारल्यानंतर फायनली कटोरी या पद्धतीने तयार होईल, तुम्ही पाहू शकता. आणि या पद्धतीने ही कटोरी यामध्ये व्यवस्थित फिट होऊन बसते. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही कटोरी कशी वाढवायची बघितली. संपूर्ण ब्लाऊज मी इथं तुम्हाला कट करून दाखवला. राहिलेली आहे बाही. बाहीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. कोणतीही साईज असेल तुम्ही सहजपणे ती बाही कटिंग करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, कारण बाही सविस्तर सांगायला खूप वेळ लागतो, त्यामुळं मग घाईघाई सांगायचं आणि त्याचा काही उपयोग होत नाही. तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या साईजनुसार बाही कट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही कशा पद्धतीने परफेक्ट बाही कट करायची आहे साईजनुसार तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.